पितृपक्ष 2025. बघा, जसं बाप्पा जातात लगेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमा झाल्यानंतर पितृपक्ष जो आहे तो सुरू होत असतो. पितृपक्षाला खरंच खूप महत्त्वाचा आहे. बघा, आपल्या सर्वसामान्य माणसांना आणि सगळ्यांनाच आयुष्यामध्ये सुख पाहिजे असते. दुःख अडीअडचणी आपल्याला नको असतात. पण कितीही श्रीमंत असो की गरीब माणूस असो, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख व दुःख येणारच आहेत. पण असा का एकही माणूस नाही की त्याच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आहे. पण बघा, काही गोष्टी आपल्या हातात असतात. पितृपक्षांमध्ये आपण आपल्या पितरांची सेवा केलीच पाहिजे. पितृपक्ष म्हणजे काय आहे तर बघा, या काळामध्ये आपले पूर्वज जे आहेत पितृलोकातून पृथ्वीवर येतात. पूर्वज म्हणजे मृत्युमुखीतून कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवर येत असतात. आपले पूर्वज हे स्वर्ग आणि पृथ्वी जे आहे ते पितृलोकातून यामध्ये विशेष क्षेत्रामध्ये राहतात. त्याला पितृलोक असे म्हणतात, असे मानले जाते. आणि म्हणून पूर्वज म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या मागील गेलेल्या तीन पिढ्या. मृत्यूंचा देवता म्हणजे यम हा जगाचा प्रभारी असतो. पितृलोकांमध्ये गेलेल्या तीन पिढ्यांची विधी केली जाते, श्राद्ध केले जाते. आणि या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत ते म्हणजे आपले जे मागे गेलेले तीन पिढ्या आहेत ते आज आपल्याबरोबर नाहीत. त्यांच्या तिथीला आपल्याला श्राद्ध घालायचं असतो. म्हणजे त्या पितरांचं आपल्याला श्राद्ध घालायचं आहे. आणि पितृपक्षामध्ये आपल्या त्या पितरांचं आपल्याला मान सन्मान करायचा असतो. पितरांच्या तिथीला श्राद्ध घातलं तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. आयुष्यात त्या अडीअडचणी दुःख हे कमी होण्यासाठी किंवा ते आपल्याला अडचणींना तोंड देण्याची शक्ती मिळते. तुम्ही खूप देवदेव करता पण तुम्ही पितरांची सेवा करत नाही तर काही अर्थ नाही. एक वेळ देव नाराज झाले तर त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पितृ जर नाराज झाले तर ते तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं होत नाही. कारण बघा, आपलं आज जे काही आहे ते पितरांमुळे आपल्याला. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला सुद्धा पितरांसाठी दिवा लावण्याचा असतो. काही गोष्टी बघायला गेल्या तर खूप सोपे आहेत, पण मानायचं का नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. या छोट्या गोष्टी केल्यास चुकीचं तर काहीच घडत नाही. सर्व गोष्टी चांगलेच घडत असतात. म्हणून बघा, 2025 मध्ये पितृपक्ष कधीपासून सुरू होतो आणि त्यानंतर पितृपक्ष म्हणजे काय हे तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. यानंतर बघा.
तुम्हाला तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नसेल तर काय करायचं, कुठली तिथी आहे, हे सगळं तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळण्याव्यतिरिक्त आपण त्यांच्या पापांचे भागीदार पण असतो. प्रॉपर्टीसाठी कुटुंबात खूप ठिकाणी भांडणे होतात. ती मिळविण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. पण बघा, आपल्या पूर्वजांनी जे काही पाप केलेले आहेत त्यांचे सुद्धा वारसदार असतो. कधीकधी त्यांनी केलेल्या चुकांमुळे त्यांचे परिणाम जे आहेत त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा या पापामध्ये त्यांना शांती मिळत नाही आणि मग सध्याच्या पिढीला त्यांच्या चुकामुळे त्यांना खूप कष्ट करावे लागतात. कष्ट करून पण नशिबाची साथ मिळत नाही आणि मग बघा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला त्यांच्या तिथीला श्राद्ध घालायचं आहे. श्राद्ध जे आहे बऱ्याच ठिकाणी दर्पण केलं जातं. प्रामुख्याने बघा, अपघात किंवा आत्महत्येमुळे किंवा नैसर्गिक काही गोष्टींमुळे जर मृत्यू झाला तर त्या लोकांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. अशा लोकांचा आत्मा अतृप्त झालेला असतो, कारण त्यांचा अचानक मृत्यू झालेला असतो. या उलट बघा, वयस्कर लोकांना मृत्यू येणे ही वेगळी गोष्ट, त्यांचा मृत्यू वय झालेलं असतं. आपल्याला घरात बघा खूप काही अडीअडचणी असतात जे आपण अपेक्षाही केलेली नसते. आपल्याला घरामध्ये हे जे काही त्रास होतात ते शक्यतो पितरांमुळे 101% पितृदोषामुळे होत असते. म्हणून पितृदोष करणे हे आपल्यासाठी चांगलेच असते. श्राद्ध तिथी माहीत नसेल तर काय करायचं ते पण ऐका. पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी जो दिवस जो आहे, गणेश विसर्जन झाले की पौर्णिमा झाली की दुसऱ्या दिवशीपासून पितृपक्षाचा पंधरवाडा म्हणजे 15 दिवसाचा असतो. या 15 दिवसामध्ये आपल्याला जमेल त्या गोष्टी करायच्या आहेत. मनापासून गोरगरिबांना दान करायचे आहे. आता बघा, पितृदोष लागला ते कसा ओळखायचा? बघा, तुम्ही खूप सेवा करून पण अशुभ गोष्टी घडतात. घरामध्ये सदा वादविवाद, पैसा असून सुद्धा घरामध्ये सुख नसते. या घरामध्ये विनाकारण कटकटी होतात. लहान मुलं सारखं आजारी पडतात. नेहमी कुठल्या ना कुठल्या अडचणी येतात. हे सगळे पितृदोषाचे कारण असतात. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर समजा की पितृदोष लागले आहे, पितृदोष श्राद्ध घालायचं आहे, श्राद्ध तिथी माहिती नाही तर काय करायचं? अशा वेळेस बघा, भरणी श्राद्धाला सुद्धा पितृदोष करू शकता. त्यांच्या वारल्यानंतर एक वर्षाला करू शकता. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तींच्या मृत्यूनंतर एका वर्षाला भरणी श्राद्ध करू शकता. त्यानंतर जे अविवाहित मरण पावतात त्यांचं श्राद्ध पंचमा तिथीला केलं जातं. आता बघा, नवमी श्राद्ध सुद्धा असते.
पितृश्राद्धामध्ये याला मातृश्राद्ध असे म्हटले जाते. या तिथीला मातीचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केला जातो. जसे की आई, आजी या आपल्याला आई सन्मान असतात. जर तुम्ही त्यांच्यासाठी पितृश्राद्ध किंवा पिंडदान केलात तर त्यांच्यासाठी नवमी श्राद्ध जे आहे ते त्यांच्यासाठी आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. ज्यांची तिथी माहीत असते त्यांच्या तिथीला श्राद्ध घालावं आणि काहींना तर मृत्यूची तारीखच माहीत नसेल तर बघा त्यांच्यासाठी सर्वपितृ अमावस्येला घालायचं असतं. म्हणून जर तुम्हाला तिथी माहीत नसेल तर सर्वपितृ अमावस्येला घालायचं किंवा इतर पितरांसाठी आपल्याला श्राद्ध घालायचं आहे. तर बघा या वर्षा आपल्याला 7 सप्टेंबर 2025 रविवार पौर्णिमा आहे. त्यानंतर पुढच्या दुसऱ्या दिवशी सुरू होतो.
पितृपक्ष 2025 श्राद्ध तिथी 7 सप्टेंबर 2025 रविवार पितृपक्ष प्रारंभ पौषप्रदी पौर्णिमा. 8 सप्टेंबर 2025 सोमवार प्रतिपदा श्राद्ध. 9 सप्टेंबर 2025 मंगळवार द्वितीया श्राद्ध. 10 सप्टेंबर 2025 बुधवार तृतीया श्राद्ध.
13 सप्टेंबर 2025 शनिवार सप्तमी श्राद्ध. 14 सप्टेंबर 2025 रविवार अष्टमी श्राद्ध. 15 सप्टेंबर 2025 सोमवार नवमी नवमी श्राद्ध. 16 सप्टेंबर 2025 मंगळवार दशमी श्राद्ध. 17 सप्टेंबर 2025 बुधवार एकादशी श्राद्ध. 18 सप्टेंबर 2025 गुरुवार द्वादशी श्राद्ध. 19 सप्टेंबर 2025 शुक्रवार त्रयोदशी श्राद्ध मघा श्राद्ध. 20 सप्टेंबर 2025 शनिवार
चतुर्थी श्राद्ध. 11 सप्टेंबर 2025 गुरुवार पंचमी श्राद्ध महाभरणी श्राद्ध. 12 सप्टेंबर 2025 शुक्रवार षष्ठी श्राद्ध भरणी श्राद्ध.
चतुर्दशी श्राद्ध. 21 सप्टेंबर 2025 सोमवार सर्वपितृ दर्श अमावस्या. तर बघा, जर तुम्हाला तिथी माहीत असेल तर तुम्ही त्या त्या तारखेला श्राद्ध घालायचं आणि जर माहीत नसेल तर बघा 21 सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्येला तुम्ही श्राद्ध घालू शकता. आता मनातल्या शंका दूर झाल्या असतील. पितृपक्षामध्ये नक्की तुम्ही सेवा करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.